नमस्कार मित्रांनो, आज संविधान दिन. संविधान दिनाच्या निमित्तानं मी आपणासमोर संविधानाच्या उद्देशिकेचा अर्थ आणि संविधानामध्ये काय काय समाविष्ट आहे या अनुषंगानं मी आपणासोबत बोलणार आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी हे संविधान स्वीकृत करण्यात आलं, म्हणून हा संविधान दिन साजरा करण्यात येतो. संविधान दिन साजरा करण्यामागचा महत्त्वाचा उद्देश असाही आहे की हे संविधान तयार होत असताना ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बौद्धिक आणि श्रमिक योगदान त्यासाठी दिलं, आपला भारत देश हा अनेक जाती धर्माला, अनेक पंथाला, अनेक भाषाला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रांत रचनेला, अनेक आवाढव्य लोकसंख्येच्या समुदायाला सोबत घेऊन चालणारा देश आहे. आणि म्हणून या देशाचा जर कारभार चालायचा असेल तर कुठंतरी एक फ्रेम आपल्याला आवश्यक आहे, एक आकृतीबंध आवश्यक आहे. आणि देशाचा कारभार ज्या आकृतीबंधामध्ये चालतो त्या पुस्तकाचं नाव आहे भारतीय राज्यघटना, अर्थात आपलं संविधान. आणि याच संविधानाच्या अनुषंगाने, याच संविधानामध्ये असलेल्या नियमावलीनुसार आपला देश हा वाटचाल करत आहे. संविधान या संविधान जी पुस्तिका आहे, संविधान पुस्तिका म्हणजे नेमकं काय, की जसं आपण वर्गामध्ये शिकत असताना आपल्याला एक मराठीचं पुस्तक असतं, तर मग मराठी विषयाचे जे काही ध्येय धोरण आहेत जे आपल्याला त्याच्यातून अपेक्षित आहे ते त्या पुस्तकात असतं. एखाद्या वर्गाचं इंग्रजीचं पुस्तक असलं की इंग्रजीचे जे ध्येय धोरण शासनाला अपेक्षित आहेत ते ते पुस्तक शिकवल्यानंतर साध्य होत असतात. म्हणजे थोडक्यात काय, जी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे किंवा ज्या गोष्टीची आपल्याला अंमलबजावणी करायची आहे त्या गोष्टीचे किंवा त्या साध्याचे नियम एखाद्या पुस्तकामध्ये लिखित अथवा अलिखित असावेत आणि त्या पद्धतीनं त्या देशानं त्या संस्थेनं वाटचाल करावी, त्याच्यासाठी जी मार्गदर्शिका असते ते असतं त्या त्या गोष्टीचं संविधान. आज आपण आपल्या देशाच्या संविधानाबद्दल बोलत आहोत. आपला देश जवळपास पावणे दोनशे वर्ष इंग्रजांच्या राजवटीच्या अंमलाखाली होता आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला आपल्या देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालं. आजूबाजूला शेजारी किंवा जगात इतरत्र असलेल्या राष्ट्रांचं एका दृष्टीनं सोपं आहे की ही राष्ट्र एकधर्मीय या अनुषंगानं एकजिनसी आहेत.
आपलं जे राष्ट्र आहे, आपलं राष्ट्र हे अनेक जाती धर्माला, वेगळ्या प्रकारच्या भाषा समूहाला आणि वेगळ्या प्रकारची प्रांत रचना असलेला हा एक आपला भूखंड आहे आणि हा देश आपल्याला पुढे घेऊन चालायचा आहे. म्हणून हे संविधान अत्यंत महत्त्वाचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटनेचे शिल्पकार म्हटलं जातं, कारण त्यांनी हे संविधान आकारास येत असताना प्रचंड मेहनत घेतलेली आहे. संविधान सभेमध्ये हे संविधान तयार होत असताना, ह्याच्या प्रूफ रीडिंग होत असताना, बैठकीमध्ये चर्चा होत असताना अनेक सदस्य होते. काळाच्या ओघामध्ये काही सदस्य पूर्ण वेळ देऊ शकले नाहीत, काही मयत झाले, काहींना वेळ द्यायला अवधी मिळाला नाही. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मात्र या संविधानासाठी आपलं आयुष्य पूर्णपणे झोकून दिलेलं होतं आणि मग हे पुस्तक असं साकाराला आलेलं आहे. आता ह्या पुस्तकात काय काय आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेल, परंतु अगोदर मी तुम्हाला ही गोष्ट सांगेल की या पुस्तकाची जी उद्देशिका आहे की जी आपण दररोज प्रार्थना झाल्यानंतर म्हणतो, आपण म्हणतो का नाही प्रार्थना झाल्यानंतर, प्रार्थना झाल्यानंतर आपण म्हणजे दररोज सकाळी जेव्हा आपण परिपाठाला येतो, राष्ट्रगीत घेतो, प्रतिज्ञा घेतो आणि प्रतिज्ञेच्या नंतर आपण काय घेतो, संविधान घेतो, आहे का ना. तर त्या संविधानाची जी उद्देशिका आहे म्हणजे संविधान काय आहे हे फक्त मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जसं ज्ञानेश्वरीचा अर्थ किंवा ज्ञानेश्वरीचं सार हे पसायदानामध्ये दिसून येतं, तसंच या संविधानाचं सार हे आपल्याला या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये दिसून येतं. काय म्हणते बघा ही उद्देशिका, आम्ही भारताचे लोक, हे संविधान भारतीय लोकांसाठी आहे म्हणून पहिलीच ओळ काय आहे, आम्ही भारताचे लोक. आणि आम्ही आणि भारताचे लोक याच्यामध्ये कॉमा आहे. आम्ही म्हणजे कोण, तर हे संविधान तयार करत असणारे सर्व घटक, सरकार हे सगळं घटक ते येतं, त्यांच्यासोबतच कोण, तर नुसते ही घटना लिहिणारी लोक यांनाच हे संविधान लागू आहे अशातला भाग नाही, तर संपूर्ण भारताच्या भारतातील लोकांना हे संविधान लागू आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास. पहिलीच ओळ मोठी आहे पण प्रत्येक शब्दाचा वेगवेगळा अर्थ आहे. आम्ही भारताचे लोक, काय पाहिजे, आम्ही कसे आहोत, तर भारताचे एक सार्वभौम म्हणजे आमचा जे जो देश आहे त्या देशाचं नाव काय आहे, भारत. आणि आम्ही कसे आहोत, तर सार्वभौम. सार्वभौम म्हणजे ज्यांच्यावर दुसऱ्या राज्याची किंवा दुसऱ्या देशाची मालकी नाही, सार्वभौम म्हणजे ज्या देशाला स्वतःची जमीन आहे, म्हणजे स्वतःची भूसीमा आहे. आपला भारत देश हा जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत आणि इकडं गुजरात राजस्थान पासून ते आसाम, ओरिसा, मेघालय, त्रिपुरापर्यंत पूर्व पश्चिम पसरलेला आहे. आणि ही संपूर्ण जी जमीन आहे ही आपल्या भारत देशवासियांच्या मालकीची आहे. आमचा भूभाग कोणालाही गिळण्याचा अधिकार नाही आणि आम्ही सार्वभौम आहोत. आम्हाला जगामध्ये आमच्या शेजारी एखाद्या देशामध्ये अध्यक्षीय पद्धत आहे का लोकशाही पद्धत आहे याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आम्ही मात्र कसे आहोत? आम्ही सार्वभौम आहोत. भारताचे एक सार्वभौम समाजवादी, समाजवादी म्हणजे काय की एकमेकांचा विकास करणारी जी विचारधारा आहे ही विचारधारा समाजवादामध्ये असते. की एखादाच गट खाऊन पिऊन गलेलट्ट होतो. जसं पूर्वीच्या काळी राजेशाही कुटुंब पद्धती, सरंजाईशाही कुटुंब पद्धती असायची, तर त्यावेळेला काय व्हायचं की ते भांडवलदार म्हणजे किंवा सरंजामदार फक्त स्वतःपुरतं पाहिजे, आपल्या प्रजेचं किंवा आपल्या वतनाचं काय होतंय याच्याशी त्यांना देणं घेणं नसायचं. पण भारतातल्या लोकांनी काय स्वीकारलेलं आहे? समाजवादी धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय की मी कोण्याही जातीचा असेल, मी कोण्याही धर्माचा असेल, पण तो मी फक्त माझ्या घरामध्ये. या देशातला एखादा मुसलमान नागरिक असेल तर तो प्रार्थनेसाठी त्यांच्या मस्जिदमध्ये जाईल. या देशातला ख्रिश्चन नागरिक असेल तर तो त्याच्या येशूच्या, त्याच्या ईश्वराच्या प्रार्थनेसाठी तो चर्चमध्ये जाईल. एखादा हिंदू नागरिक असेल तो त्याच्या उपासनेसाठी, तो त्याच्या देवतेसाठी जी काही वेगळी देवदेवतांची मंदिर आहेत, रामाचं मंदिर असेल, विष्णूचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल, जे जे त्याची उपासक देवता आहे त्या त्या देवतेकडे तो जाईल. म्हणजे व्यक्तिगत पातळीवर मला माझा एक धर्म, मला माझी जात सांभाळण्याचा अधिकार आहे. पण ज्यावेळेला मी सार्वजनिक संस्थेमध्ये येतो, समजा मी आता एक शाळेमध्ये तुमच्यासमोर तुमचा गुरुजी म्हणून उभा आहे, तर त्यावेळेला मी कुठल्याही जातीचा नाही, तर मी एक भारतीय आहे आणि संविधानानं घालून दिलेली शिक्षण पद्धती, तिचा आदर्श, तिचा उत्कर्ष मी तुमच्यासमोर मांडतोय. मी कुठल्याही एका जातीचे फायदे किंवा तोटे तुमच्यासमोर मांडू शकत नाही, कारण मी एक संविधान वाचणारा आणि संविधानाप्रमाणे चालणाऱ्या नागरिकत्वाचं प्रतिनिधित्व करतो. धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. गणराज्य म्हणजे जनतेनं निवडून दिलेल्या लोकांचं राज्य, ज्या राज्य कारभारामध्ये थेट जनतेचा सहभाग आहे अशा प्रकारचं राज्य. समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य हे आपल्याला काय करायचे पुढं? घडवण्याचा, हे आपल्याला घडवायचं आहे. लोकांना वाटलं पाहिजे की लोकांचं राज्य आहे. घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास. मग भारताच्या छतावर राहणारे सगळे नागरिक आले त्याच्यामध्ये, सगळ्या जातीचे आले, सगळ्या धर्माचे आले, प्रत्येक प्रांतातले आले, जम्मू काश्मीरचे आले, राजस्थानचे आले, दिल्लीचे, महाराष्ट्राचे, तामिळनाडू, पार कन्याकुमारीपर्यंत सर्व आले.
काय आहे सर्व नागरिकास? सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय तीन टप्प्यामध्ये आहे. कोणत्या? सामाजिक, हा अमुक अमुक जातीचा आहे म्हणून त्याला कोणी वाळीत टाकणार नाही, त्यांना सगळ्याला सोबत घेऊनच हे लोकशाही गणराज्य पुढे चालणार आहे. सामाजिक न्याय त्याला मिळाला पाहिजे, आर्थिक न्याय त्याला मिळाला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला काम करण्याची आणि पैसा मिळविण्याची त्याच्या कुवतीप्रमाणे त्याला तो अधिकार आहे. जुन्या काळामध्ये शूद्राती शूद्रांना पैसे कमवण्याचे किंवा पैसे पाळण्याचे अधिकार नव्हते. संविधान काय सांगतं? सर्व जाती धर्माला, सर्व पंथाला, सर्व लोकांना पैसा बाळगण्याचा अधिकार आहे. राजनैतिक न्याय, राजेशाही मध्ये वंश वंश परंपरेनं म्हणजे राजा मृत्यू पावल्यानंतर राजाचा मुलगा राजा होतो. गणराज्य पद्धतीमध्ये तसं नाही. आमदाराचा मुलगा आमदार होईलच असं नाही, मुख्यमंत्र्याचा मुलगा मुख्यमंत्री होईलच असं नाही. कोणाला आमदार व्हायचंय, कोणाला पंतप्रधान व्हायचंय हे कोण ठरविणार आहे? तरी जनता ठरविणार आहे, या देशातले मतदार ठरविणार आहेत. सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय हा सगळ्याला मिळाला पाहिजे. अजून काय देणार आहे तर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य. आमची घटना किंवा आमचं संविधान काय देतं लोकांना की तुम्हाला विचार मांडण्याचा अधिकार आहे. तुम्हाला वाटलं पंतप्रधानाचं चुकलं तर तुम्ही पंतप्रधानाचं चुकलेलं लोकशाही मार्गाने मांडू शकता. तुम्हाला वाटलं गावच्या पातळीवर सरपंचाचं चुकलं तर तुम्ही सरपंचाचं काय चुकलं हे लोकशाही मार्गाने तुम्ही मांडू शकता. राज्याचा मुख्यमंत्री चुकला, तालुक्याचा आमदार चुकला, जिल्ह्याचा खासदार चुकला, लोकसेवक किंवा जनसेवक दोघांमध्ये कोणी जरी चुकलं, सरकारी अधिकारी जरी चुकला तर त्यासाठी सुद्धा लोकांना त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्याचं स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. विश्वास आहे, तुम्हाला विश्वास द्यायचा आहे. श्रद्धा म्हणजे तुमचा जो धर्म आहे, तुमचं जे श्रद्धेय ठिकाण आहे, तुमची ज्याच्यावर आध्यात्मिक श्रद्धा आहे, वैज्ञानिक श्रद्धा आहे, ती गोष्ट तुम्ही पाळू शकता. तुमच्या श्रद्धेच्या आड कुणी येणार नाही. याचं स्वातंत्र्य ही घटना तुम्हाला देते. अजून काय देते? दर्जाची व संधीची समानता. पूर्वीच्या काळी कसं असायचं की स्त्रियांचं जे घरातलं स्थान असायचं हे फक्त एक कुटुंब चालविण्यापुरतंच. महिलांना ना नोकरीचा अधिकार ना एखादं सत्तापद भोगण्याचा अधिकार. परंतु लोकशाहीनं काय सांगितलं की तुम्हाला दर्जाची, समान दर्जाची संधी आहे. म्हणजे पुरुष मुख्यमंत्री होऊ शकतो तसंच स्त्री सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकते. पुरुष आमदार होऊ शकतो तसंच स्त्री सुद्धा आमदार होऊ शकते. आणि म्हणूनच सरकारनं आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्के जागा या महिलांसाठी, त्यासोबतच अनुसूचित जाती जमातीसाठी, दुर्बल घटकांसाठी राखीव ठेवलेले आहेत.
दर्जाची आणि संधीची आपल्याला समानता द्यायची, त्यांना समान संधी द्यायची. मग हे सगळं करण्यासाठी काय करायचंय, त्यासाठी पुढचं वाक्य बघा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा. हे सगळं दिल्यानंतर काय होणार आहे की तुमच्या अंगात एक प्रतिष्ठा येणार आहे आणि प्रतिष्ठा आपल्या जवळ असली की आपल्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होत असतो. आणि मग ही प्रतिष्ठा कशासाठी तयार करायची आहे? राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता सुद्धा पेरायची आहे. आम्ही एकमेकाला भाऊ भाऊ मानणार आहोत, बंधुता आहे आमच्याकडे, समता आहे. आणि हे कोणी मान्य केलंय तर हे घटनेनं मान्य केलेलं आहे. राष्ट्राची एकता आणि एकात्मता, कोणाला एकाच धर्माचा अजेंडा चालविता येणार नाही, एकाच जातीचा अजेंडा चालविता येणार नाही, एकाच प्रांताचा अजेंडा चालविता येणार नाही. तर आम्ही कसे आहोत सगळे? राष्ट्राची एकात्मता धोक्यात येणार नाही यासाठी आमचा भूभाग, आमचा प्रांत, आमची भाषा, आमचा समाज, आमचा धर्म हा सगळा राष्ट्राच्या एकात्मतेला वाहून घेतलेला आहे. हे सगळं प्रवर्धित करण्याचा हे आम्हाला पुढं पुढं सतत चालू ठेवायचंय. हे काही एक दोन दिवसाचा कार्यक्रम आहे का? नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत भारताचं स्वातंत्र्य अबाधित राहणार आहे. आणि हे स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी देशाचा कारभार घटनेप्रमाणे चालला पाहिजे. हे सर्व प्रभव प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून, संकल्प म्हणजे एक माणसाचं एक स्वप्न असतं आणि जी वरची शक्ती आहे ना, वरच्या शक्तीजवळ आपण संकल्प करत असतो. समजा एखादा देवाला मानणार आहे तर तो देवाच्या दारात जाऊन संकल्प सोडत असतो. मग वेगवेगळ्या धर्माचा वेगवेगळा देव आहे, तो प्रत्येक जण आपापल्या धर्माच्या ईश्वराजवळ जाऊन एक संकल्प करत असतो. तर राज्यघटनेमध्ये राज्यघटना हाच सर्वात मोठा धर्म आहे आणि म्हणून राज्यघटनेच्या प्रती आम्ही एक संकल्प करत आहोत. काय संकल्प करत आहोत? हे आपण जे आतापर्यंत वर वाचलं का तो संकल्प. काय संकल्प आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा हा आमचा फार मोठा संकल्प आहे. आणि या संकल्पनेतूनच आम्ही काय देणार आहोत? विचार देणार आहोत, अभिव्यक्ती देणार आहोत, विश्वास देणार आहोत, श्रद्धा देणार आहोत, या सगळ्यासाठी स्वातंत्र्य देणार आहोत, दर्जाची आणि संधीची समानता देणार आहोत. आणि हे सगळं प्रवर्धित करणारी बंधुता आम्ही जगाला दाखवून देणार आहोत. आणि हे सगळं करणार आहोत. हे आम्ही कुठं मान्य करत आहोत तर ते शेवटच्या दोन मध्ये आहे. आमच्या संविधान सभेत, ही जी काही आमची संविधान सभा चालू आहे, गेल्या कित्येक वर्षापासून हे पुस्तक आकाराला यावं, ही नियमावली आकाराला यावी म्हणून जे काय आम्ही कष्ट घेतलेले आहेत त्या आमच्या संविधान सभेत आज दिनांक, त्या दिवसाचा दिनांक आहे, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, त्या दिवशीची गोष्ट ही, याद्वारे ह्या नियमाद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून हे आम्हाला मान्य आहे आणि हे देशाला सुद्धा मान्य असलं पाहिजे आणि याच पद्धतीने कारभार पण चालला पाहिजे. अंगीकृत करत आहोत, स्वीकार करत आहोत आणि अधिनियमित याचे नियम केलेत. हा जर नियम कोणी मोडला तर त्याला सजा होते, त्याच्यावर कारवाई होते. मग कोणी असो, देशाचा राज्याचा मुख्यमंत्री जरी असला, तो जर देशद्रोही असेल, तो जर चुकीचा वागला तर त्याच्यावर सुद्धा कारवाई होते. तुम्ही पेपरमध्ये बातम्यामध्ये ऐकत असताना कधी कधी मंत्र्याला राजीनामा द्यावा लागतो, कारण काय, त्याचं कृत्य हे घटनेच्या विरोधामधलं असतं. कधी कधी एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला सुद्धा त्याच्या पदावरून हटवलं जातं, कारण काय, तर त्याचं कृत्य हे घटनेला बाधा आणणारं असतं, ते संविधानाप्रमाणे नसतं. म्हणून किती मोठा माणूस असू द्या, तो लोकसेवक असो नाही तर जनसेवक असो, त्याच्यावर कारवाई होते. म्हणून हे पुस्तक अधिनियमित आहे करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. हे आम्ही आम्हाला स्वतःलाच अर्पण करीत आहोत. अशा प्रकारचं म्हणजे हे संविधानाची उद्देशिका आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये काय काय सांगितलेलं आहे, तर या पुस्तकाचे काही भाग आहेत. दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने अतिशय कमी पैशामध्ये सर्वसामान्य माणसाला वाचता यावं यासाठी हे पुस्तक तयार केलेलं आहे. मग या पुस्तकामध्ये सगळे नियम आहेत की संघराज्य कसं तयार होतं, म्हणजे हा, हा देश कसा तयार झाला, त्यासोबतच संसद कशी तयार होते, पंतप्रधानाचे अधिकार काय, पंतप्रधान कसा तयार होतो, म्हणजे पंतप्रधान पदा कोण शपथ देतं, पंतप्रधान पदाची पात्रता काय, राष्ट्रपतीची, राज्यपालाची, न्यायाधीशाची, अगदी ग्रामपंचायतची, म्हणजे गाव पातळीपासून तर थेट दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून तर थेट परदेशामध्ये आपला राजदूत नेमण्यापर्यंतचे सर्व नियम ह्या पुस्तकामध्ये आहेत. ह्याचे वेगवेगळ्या प्रकारचे परिशिष्ट आहेत. एखाद्या जातीवर अन्याय होऊ नये म्हणून त्या त्या जातीसाठी सुद्धा एक स्वतंत्र अशी अनुसूची देऊन त्या त्या छोट्या जरी जाती असतील मायनर, ह्या जातींचे अधिकार या संविधानाने आरक्षित करून ठेवलेले आहेत. त्यांच्या बाजूने हे संविधान आहे. स्त्रियांवर जर समजा कुठं अन्याय होत असेल, स्त्रियांसाठी सुद्धा स्वतंत्र प्रकारची नियमावली ह्या पुस्तकामध्ये आहे. समाजवादाच्या विरोधात जर कोणी जात असेल, घटनेच्या विरोधात कोणी जात असेल, संविधानाच्या विरोधात कोणी जात असेल तर त्यांच्यावर काय काय कारवाई करता येऊ शकते, ह्या सगळ्या बाबीचे नियम ह्या पुस्तकामध्ये आहेत. थोडक्यात काय, तर आपला देश हा व्यवस्थितरित्या चालावा यासाठी सगळ्या प्रकारची नियमावली, म्हणजे खूप लांबचा विचार करून आज आम्ही आपला देश स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्षे ओलून ओलांडून गेले. म्हणजे आज आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये पाऊणशे वर्षापासून राहत आहोत. पुस्तक तर एकदाच तयार झालं, त्यामध्ये थोडेफार बदल झाले असतील, परंतु अजूनही आपण आपल्या या संविधानाच्या उद्देशिकेप्रमाणेच काम करत आहोत. तुम्ही ज्यावेळेला मोठे होता त्यावेळेला ह्या पुस्तकाची प्रत मिळवा आणि ह्या पुस्तकाचं वाचन करा. ह्याच्यामध्ये सगळं म्हणजे छोटे छोटे जिल्हा तालुका पातळीवरचे न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाची खंडपीठ, शाळा असतील, पोलीस स्टेशन असेल, महसूल, महसूल म्हणजे जमीन जुमला, तहसीलदार, जिल्हाधिकारी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीची नियमावली ह्या पुस्तकात आहे. आणि माणूस समाजामध्ये सुद्धा काही लिखित आणि अलिखित नियम पाळतच असतो, आहे का नाही? रस्त्यानं चालताना आपण काही नियम पाळत असतो, जसं की डाव्या बाजूनं चाला वगैरे, म्हणजे जेणेकरून वाहन आपल्या अंगावर येणार नाही. मनुष्य प्राणी हा नेहमीच काही ना काही नियमांचे पालन करत असतो, पण हा देश एवढा मोठा चालवायचा आहे म्हणून काही नियम हे लिखित असणं आवश्यक आहे, त्याचे पुरावे असणं आवश्यक आहे. म्हणून त्यासाठी ही भारतीय राज्यघटना आहे. आपल्या शाळेमध्ये भारतीय राज्यघटनेची ही कॉपी आहे. आपल्याला जर समजा कोणाला वेळ मिळाला तर तुम्ही शाळेमध्ये सुद्धा बसल्या बसल्या हे पुस्तक वाचू शकता. तुम्ही सर्वांनी खूप छान पद्धतीनं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.